की सरकार कुणाला तरी अटक करायच्या भानगडीत आहे, असं जर असतं तर सर्वजण जेलमध्ये दिसले असते. नाही नाही, असं कुणाला आरोप करून कुणाला राजकीय आयुष्यातून उठवता येत नाही.
करण्यात आले असं देखील.
त्याच्यात जर तो दोषी आढळला तर निश्चितपणे त्याच्या राजकीय करिअरवर डाग पडतो. आज सरकार कसलं तोंड घशी पडलं? यंत्रणेने केलेली चौकशी आहे, त्या चौकशीमध्ये काय निघलं, निष्पन्न झालंय ते सर्व समोर येतच आहे. सगळं एकदा वन टाइम.
मी नाही टाकलं तरी सगळेजण टाकतात आहेत.
एक लक्षात घ्या, सरकारची भूमिका कुणालाही जाणून बुजून आरोपी करण्याची नव्हती ना नाहीये. सरकारने त्यांच्याकडे जेव्हा या चौकशीचे फेरे, चौकशी कुणी सुरू केली? SITने त्यांनी सुरू केली. त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये सांगितलं निर्दोष आहे तर निर्दोष आहे. म्हणून कुणाला जाणून बुजून आरोपी करणं हे सरकारची भूमिका नव्हती ना नाही. म्हणून त्या यंत्रणेने जो काही अहवाल दिलेला आहे तो सरकारकडे आलेला आहे. सरकार त्याच्यावर योग्य तो निर्णय सुद्धा घेईल.
राज्य सरकारचे वकील प्राजक्त शिंदे यांनी सांगितलंय की सीबीआयचा रिपोर्ट सबमिट करण्यासाठी 2 आठवड्याचा कालावधी हवा आणि त्यासाठी
हे बघा, सीबीआयचा रिपोर्ट काय किंवा SITचा रिपोर्ट काय, हे सर्व रिपोर्ट जेव्हा येतील त्या टायमाला खऱ्या अर्थानं कळेल. म्हणून परंतु एक तुम्ही सर्वजण असं या भूमिकेत जे आहात की सरकार कुणाला तरी अटक करायच्या भानगडीत आहे, असं जर असतं तर सर्वजण जेलमध्ये दिसले असते. जे कायदेशीर लढाई जो काही लढतो, आम्ही पहिल्यापासून सांगत असतो की कायदेशीर लढाई असते, ही आपण लढली पाहिजे. त्यात तुम्ही निर्दोष असाल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही.
भाजपच्या नेत्यांनी आता माफी मागितली पाहिजे अशी मागणी होती ठाकरे गटात.
त्यांनी काय केलं पाहिजे ही त्यांची मागणी आहे, पण त्याबद्दल मी बोलणार नाही.
राजकीय आयुष्यातून उठवण्याकरता हे सगळे आरोप करण्यात आले असं देखील.
नाही नाही, असं कुणाला आरोप करून कुणाला राजकीय आयुष्यातून उठवता येत नाही. रोजच राजकीय पुढाऱ्यांवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले जातात आणि म्हणून त्याच्यामुळं एखादा राजकारणातून उठतो असं समजायचं काही कारण नाही. परंतु जर त्याच्यात जर तो दोषी आढळला तर निश्चितपणे त्याच्या राजकीय करिअरवर डाग पडतो.
राणेंकडे पुरावे होते, पुरावे त्यांनी न दिल्यामुळे अशा संदर्भात
अच्छा.
त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, त्यांच्याकडे काय पुरावे आहेत याच्याबद्दलची मला माहिती नाही.
परंतु सातत्याने नारायण राणे आणि नितेश राणे हे म्हणत होते की आमच्याकडे खूप सारे पुरावे आहेत, व्हिडिओ पुरावे आहेत, सगळे पुरावे आहेत.
अहो, ज्यांनी बोललंय त्यांना विचारा, त्याबद्दलचे पुरावे त्यांनी सादर केले पाहिजेत, आमची ती जबाबदारी नाही.
सरकार तोंडघशी पडलंय या निमित्ताने.
एकत्र येतात, मोठी ताकद मुंबईमध्ये शनिवारी उभा.
सरकार तोंडघशी पडलंय या निमित्ताने. सरकार या निमित्ताने तोंडघशी पडलं असल्याचा आरोप.
आज सरकार कसलं तोंड घशी पडलं? यंत्रणेने केलेली चौकशी आहे, त्या चौकशीमध्ये काय निघलं, निष्पन्न झालंय ते सर्व समोर येतच आहे.